जाऊ दे, जाऊ दे साहेब, जाऊ दे. हो, जाऊ दे.
पाया पडतोय सकाळपासून आम्ही तुमच्या. काय आम्ही गुन्हेगार आहे का तुमचे? आम्ही गुन्हेगार आहे का? गाड्या जाऊ द्या म्हटलं ना आम्ही.
आपण जगतो, त्याच्यावर आपण शेती करतो, ते पुढे वारंवार आपण आपल्या पिढीला देत राहतो. त्या पशुधनामुळे आज आपल्या बघा काल फार संध्याकाळ झाली होती, पण आज किती वाजले? लवकर त्या लोकांनी पलायन केलंय. असे ते आपल्याला घाबरले पाहिजेत. त्याच्यामुळे ही एकी आपलं पशुधन, वेळ आली तर लहान मुलं हे सगळे रस्त्यावर उतरा आणि ही एकी कायमस्वरूपी ठेवा. मी वारंवार काय म्हणते, कारण आजच्या ज्या काही घटना घडल्या त्याच्यामुळे काहींची मनं दुखावले गेलेली आहेत, काहींची मनं घाबरल्या गेलेली आहेत. आमच्या गावचे ते मगाशी मावशी, त्यांना त्यांचा बीपी लिटरली हाय झाला होता, कसं तरी त्यांना शांत केलंय. त्याच्यामुळे घाबरून जाऊ नका, तुम्ही व्यक्त व्हा. पोलिसांशी आपला काही वाद नाहीये. पोलिसांना हात लावून असं बोलून सुद्धा आपल्याला बोलायचंय नाही. आपण त्यांना जर हात लावला, तुम्ही आम्हाला हात लावा, मुद्दामून सांगणार ते. आपल्याला त्यांना हात लावायचा नाही. समोर आले आपण पटकन खाली बसून घ्यायचं. वेळ आली तर रस्त्यावर.
आता विमानतळाच्या ह्याच्यामध्ये मोर्चामध्ये आम्ही विमा शे- शेतीला विरोध करतो. तर आहे ना, आम्ही आमची शेती वाचवण्यासाठी आहे ना आम्ही मोर्चा काढतो, हे करतो, तरी सरकार ऐकाना. इथं फार आम्हाला लाठी मार, जेंट्स पोलिसांनी आम्हाला मारलं, काठ्याने मारलं, दोन दोन पोलिसांनी मारलं.
थांबा एक मिनिट, काय बोलू मी नाही कधी.
बोला मॅडम. तुम्हाला काय वाटतं आंतरराष्ट्रीय विमानतळाला काय तुमचं काय मत आहे?
हात दाखवा. आम्ही आमच्या हक्कासाठी लढत असताना इथं दंगल झाली, त्याच्यात नाही का पोलीस जेंट्सनी ना आमच्यावर लाठी चार्ज केला. त्या लाठीमध्ये नाही का इथं हाताला लागलं, बांगड्या वगैरे आमच्या झाल्या.
तुम्हाला मारलंय कुठे?
ठीक आहे इथं.
ओके.
याला जबाबदार कोण?
हा, ही पोलिसांची पळापळी झाली त्यावेळी मी झाडाखाली, मी पोलीस एका अधिकाऱ्याला विचारतो, तो म्हणला की इथं तुम्ही झाडाखाली बसा, तुम्हाला पळता येणार नाही, मधने होता. त्याला विचारलं, मी तिथं मांडी घालून बसलो, चौघ जण आली, तिथंच मला काठीला मारायला सुरुवात केली, शिवीगाळ करायला लागली. त्यांना म्हणलं मला शिवीगाळ करू नका, उचलू नका. नाही म्हणले भाडकाव चल, तू कशाला आहे घालायला आला, गाडीत बस तुला दाखवतो. मी गेलो नाही, त्यांनी ओढत नेले मला रोडने, हो का शर्टाला मागं घरकुच येत.
बर, thank you.
सरकार ह्या जबरदस्तीने आमच्या विमानतळ लागतंय आमच्यावरती.
कसले आणले? चेकिंग करून आणले का? हे सर.